सालाबाद प्रमाणे आपल्या चिमुकल्यांना हे एक जागतिक दर्जाचं स्टेज निर्माण करून देण्यासाठी जे अध्यापक, जे शिक्षक अहोरात्र मेहनत करतात त्या सर्वांना आम्हा सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मानाचा मुजरा. उपस्थित सर्व पालक रसिक जन हो, भूक असते कलाकाराला, भूक असते फक्त तुमच्या प्रोत्साहनाची, आणि त्याच प्रोत्साहनातून कलाकार हळूहळू घडत असतो. तेव्हा कृपया मायबाप हो, मित्र हो, प्रथमतः गणेश वंदन चालू होण्या अगोदर एक एनर्जी म्हणून आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवूया आणि सुरू होते गणपती वंदन.
गुणगान तुझे ओठांवर गाऊ दे, चरणी तुझ्या हे जीवन वाहू दे. नाथांचा नाथ तू, मायेची हाक तू, भक्तीचा नाद तू, माऊली तुझी दया.
गणपती बाप्पा. पयल नमन करुणी वंदन किदा मांडून किदा देवाला किदा गावाला किदा पाटलाला किदा मंडळीला आम्ही सांगतो नमन तुम्ही ऐका हो गुणीजन. पयल नमन आम्ही करीतो वंदन. तुम्ही ऐका हो गुणीजन आम्ही करीतो कथन.
नक्कीच आपल्याला खेळावंसं वाटतं, बागडावंसं वाटतं.